धनगर समाजाला S T प्रवर्गातून आरक्षण देण्यास आदिवासी आमदारांनी विरोध केला. हे सर्व आमदार सोमवारी मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत. सोमवारच्या बैठकीत काही निर्णय न झाल्यास सर्व पंचवीस आदिवासी आमदार सामूहिक राजीनामे देणार आहेत. याबाबतची माहिती आमदार हिरामण खोसकर यांनी दिली आहे. दरम्यान राज्यात येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुका लागण्याची शक्यता आहे. अशा विविध समाजामध्ये आरक्षणाची मागणी जोर धरत असल्याने सत्ताधारी पक्षांसमोर मोठा पेच निर्माण झाला आहे. त्यामुळे आता सत्ताधारी यावर कसा तोडगा काढणार हे पाहावं लागेल. याबाबत बोलताना आमदार हिरामण खोसकर म्हणाले, गेल्या काही एक दोन वर्षापासून याबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत, पण राज्य सरकारला अशा प्रकारचे आरक्षण देण्याचा अधिकारच नाही. पण तरीही सरकारमधील काही जण अशी आश्वासने देत आहेत. खोसकर पुढे म्हणाले, आता या मुद्द्यावर आम्ही सर्व आमदार सोमवारी पुन्हा एकदा भेटणार आहोत. त्यानंतर पुढचा निर्णय घेणार आहोत. धनगर आणि धनगड यामध्ये मोठा फरक आहे. तसेच खोसकर यांनी आदिवासी तरुणांच्या नोकरी आणि रोजगाराचाही प्रश्न उपस्थित केला. ते म्हणाले, आज अनेक आदिवासी तरुण शिकलेले आहेत, तरी त्यांच्या हातात काम नाही. अशा परिस्थितीत जर इतरांना आरक्षण दिले तर आमच्या मुलांना काय राहणार?